ब्याऐंशी किलो नंतर सत्याऐंशी किलो.
वेळ काय वेळ काय?
हे आताची वेळ लिहा, सहा दोन लिहा. मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय. शुभम मोरे लाल कॉस्ट्यूम, मयूर लिमन निळा कॉस्ट्यूम.
अनिकेत पाटील सांगली आणि केतन, अनिकेत पाटील आणि केतन.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम परिधान केलेला स्वप्नील काळे विजयी. चला, शुभम मोरे लाल कॉस्ट्यूम पहिला पुकार, मयूर लिमन निळा कॉस्ट्यूम लवकर मॅटवरती यायचंय. आणि या कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती अभिषेक धागडे लाल कॉस्ट्यूम, प्रतीक साळोखे निळा कॉस्ट्यूम, पहलवान तयार राहायचंय.
चालू कुस्तीनंतर ब्याऐंशी किलो गिरको रमन, ऋतिक माने अहमदनगर लाल कॉस्ट्यूम, श्री किशन जाधव लातूर निळा कॉस्ट्यूम. ब्याऐंशी किलो नंतर सत्याऐंशी किलो दीपक सगरे लातूर, विराज रानवडे पुणे जिल्हा, लौकिक चौगले अहमदनगर, वैभव देशमुख सांगली, शिवप्रताप यादव कोल्हापूर, अभिषेक गडदे पुणे शहर, दर्शन चव्हाण कोल्हापूर, ओंकार झाडे नाशिक जिल्हा.
एक अटीतटीची महिला कुस्ती मॅट क्रमांक तीन वर चालू आहे. स्कोर आहे सहा आठ.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पाटील सांगली जिल्हा विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
ऋतिक माने अहमदनगर,
शुभम मोरे विजयी.
ऋतिक माने अहमदनगर, श्री किशन जाधव लातूर.
चला अभिषेक दागडे.
आणि या कुस्तीची सुरुवात.
चालू.